हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे ज्योती व्लॉग. या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. मी चला तर मग आता मी स्वयंपाक करणार आहे. तर आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे फुलवरची, एकदम साधी सिंपल आणि सोपी, पटकन अशी होणारी आणि खूप छान लागते ही. आणि आपण फुलवरला न न पाणी टाकता, काहीही न पाणी टाकता आपण ते पूर्ण फुलवर ची भाजी करणार आहोत. अगदी वाफेवरती खूप सुंदर अशी टेस्टी भाजी लागते. आणि क-, कशी भाजी मी फुलवरची करते तर मी आज ती रेसिपी पण दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मी फुलवरची भाजी कशी करणार आहे. आधी फुलवर स्वच्छ आपल्याला व्यवस्थित पाहून वगैरे का कट करून घ्यायची. फुलवरमध्ये आळ्या वगैरे किडे काही असतात ते व्यवस्थित लोक पाह पाहून वगैरे छान अशी कट करून घ्यायची. आणि चार चार त्याला त्याच्यानंतर ना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायची. ते इथं मी पाणी वगैरे टाकून घेतले आहे. एक दोन पाण्याने अगोदर धुतलं, आता परत एक पाण्याने धुवून नंतर मग मी आपली कढईमध्ये फुलवर टाकणार आहे. तर आज जो आहे ना मी मॅगी मसाला पण फुलवरमध्ये टाकणार आहे. मॅगी मसाला टाकल्याने काय होतं की खूप टेस्टी लागते फुलवरची भाजी, बटाट्याची भाजी, आणि खूप छान लागते. तर खरंच तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. तर मी कशी बनवते ते तुम्हाला आज रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे बघा, कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरे आणि मोहरी तुम्ही टाकू शकता, पण मी इथं मोहरी नाही टाकली, नुसती डी जिरे टाकले. आणि त्याच्यानंतर आहे ना आता आपल्याला आपल्याला टाकायची फुलवर. तर जिरे आणि मोहरी दर व्यवस्थित अशी तडतडली की आपल्याला फुलवर टाकायची. फुलवर स्वच्छ मी दोन पाण्याने अगोदर धुतली होती, त्याच्यानंतर एक पाण्याने अगोदर हे बघा खाली असं पाणी प्लेटमध्ये राहते, अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला टाकायची आहे त्याच्यामध्ये. तर आता त्याच्यामध्ये फुलवर टाकलेली आहे. तर व्यवस्थित अशी तेलामध्ये परतून द्यायची आणि त्या जिऱ्याचा ना पूर्ण असा मस्त फुलवरमध्ये वास वगैरे उतरतो. तर त्याच्यामुळे अगोदर आपण जिरे टाकले होते मग तळण्यासाठी आणि फुलवर टा त्याच्यावरती टाकलेली आहे. तर फुलवर आहे ना व्यवस्थित अशी हे करून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे, चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कोथिंबीर पण चिरून धुवून वगैरे घेतलेली आहे. आता मॅगी मसाला पण एक पुडी मी पूर्ण टाकणार आहे. हे बघा, अशा पद्धतीचा मॅगी मसाला आपल्याला कोणत्याही दुकानामध्ये मिळतो. मॅगी मसाला किंवा मॅजिक मसाला असं दोन्ही पण म्हटलं जातं त्याला. तर त्याच्यावर आहे ना फुलवरचं पण चित्र आहे. फुलवर, बटाटा, भेंडी, परत आपल्याला तांदळाची खिचडी, ते बरेच गोष्टींना तो वा पदार्थांना वापरतात. तर खूप टेस्टी लागतात, मुलं पण खातात. इथं बघा मी हळद टाकलेली आहे, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकलेला आहे. लाल मिरची तिखट मी घरीच बनवलेला आहे आणि हळद आपली रेग्युलर पॅकेटमधली आहे. आणि इथं थोडासा काळा मसाला, मराठमोळी काळा मसाला आपला घरचा जो आपण बनवतो ते थोडासा टाकलेला आहे. आणि आता ही पूर्ण मॅगी मसाल्याची पुडी मी तेवढी पण टाकणार आहे आणि व्यवस्थित असं परतून घेणार आहे. पूर्ण एकजीव मिक्स करून घेणार आहे. आपल्याला पूर्ण एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडं आपला मसाला सगळ्या फुलवरला चे लागला पाहिजे अशा पद्धतीने चांगला असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता थोडंसं तो एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे. माझा इथं गॅरी गॅस बारीक आहे बघा. आणि आपल्याला त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही आवडीनुसार तुम्हाला जसं लागतं तेवढं टाकू शकता. तुमच्या भाजीचं प्रमाण कमी जास्त असतं त्या तश त्याप्रमाणे मीठ टाकू शकता तुम्ही. तर मी ते चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला कोथिंबीर वरतून टाकायची आहे. तर खूप टेस्टी लागते ही भाजी. कोथिंबीर तुम्ही डायरेक्ट शेवटला जरी टाकली तरी चालते, पण कोथिंबीरचा पूर्ण वास असा भाजीमध्ये मिक्स होतो शिजताना, त्याच्यामुळे मी अगोदरच कोथिंबीर टाकली आहे. हे पहा, आता व्यवस्थित हलवून घेतलं आहे मी. व्यवस्थित असं अगोदरच आपल्याला झाकण ठेवायच्या अगोदर आपल्याला व्यवस्थित असं ते हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं. नाही तर पहा शेंगदाण्याचं कूट आहे, याच्यामध्ये मी लसूण टाकलेला आहे, त्याच्यामुळे मी अगोदर भाजीमध्ये लसूण टाकलेला नाही आहे. तर तुम्ही म्हणता लसूण नाही टाकला, तर ह्याच्यामध्ये मी कुटमध्ये ना शेंगदाण्याच्या कुट्टा असतो ना, त्याच्यामध्ये कुटामध्ये मी लसूण टाकलेला आहे. इथं असं शेंगदाण्याचं वाटण पण म्हटलं जातं कोणी, तर आम्ही शेंगदाण्याचं कूट असं म्हणतो. तर ते पण मी दोन तीन चमचा ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, टाकून घेतलेला आहे. आणि पूर्ण असं एकजीव होईपर्यंत आपल्याला पूर्ण ते परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि व्यवस्थित हलवून घेतल्याच्या नंतर खूप छान अशी दिसती आपली भाजी. हे पहा, तर आता आपल्याला इथं ना काय काय करायचे, भाजीला आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे दोन पाच ते सहा मिनिट असं व्यवस्थित परतून घ्यायचे. त्याच्यामुळे आपल्याला झाकून ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला वाफेवरच शिजवायचे आहे. याच्यामध्ये आपण थोडंही एक थेंबही पाणी ॲड केलेलं नाही, त्याच्यामुळं वाफेवर आपल्याला पाच ते सहा मिनटं व्यवस्थित असं त्याला शिजून द्यायचं आहे. मधी आधी एक दोन वेळा तुम्ही झाकण उघडून पाहू शकता, मी पण पाहते आहे एक दोन वेळा झाकण उघडून आणि व्यवस्थित परतून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला वाफेवर व्यवस्थित असं शिजून घ्यायची. तो पाणी नाही जर नाही टाकलं तर ह्याची चव खूप छान लागते. तर तितक्यात दूध पण आलेलं होतं, तर मी दूध पण तापाय ठेवलं. दूध तापून झालं आणि मी इकडचं कढई तिकडं तिकडच्या गॅसवर ट्रान्सफर केली. नाही तर मी चपात्या लाटून घेत आहे. आता मी चपात्या लाटून घेते फटाफट, कारण पोरांना मुलांना भूक लागली आहे, विशाल आणि सोनीला. तर विशालचा नाश्ता झाला होता, पण सोनीला जेवणच करायचं होतं डायरेक्ट. म्हणून म्हटलं पटकन चपात्या लाटून घ्यावं. माझं पीठ वगैरे अगोदरच मिळ मळून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर फुलवरची भाजी टाकली. तर फुलवरची भाजी मी तिकडे थोडीशी बारीक गॅसवर ठेवलेली आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी ती फुलवरची भाजी आपली वाफून म्हणजे शिजून निघेल. तर बिना पाण्याची फुलवरची भाजी आज केलेली आहे. तर पटापटा इथं मी हे करते. फुलवरची भाजी मी जशी तुम्हाला आज रेसिपी शेअर केली तशीच मी फुलवर नेहमी बनवते. खूप छान लागते. मॅगी मसाला टाकून जर तुम्ही बनवली तर तुमचे मुलं जे भाज्या खात नाहीत ना ते भाज्या तुमचे मुलं खातील. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर नक्कीच खातील. तुम्ही क नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा की कशी बनवली आहे आणि कशी लागते आणि कशी तुम्ही तुमच्या मुलांनी खाल्ली का नाही, तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे पहा, माझ्या चपात्या लाटून चालल्यात. आता पटापट मी चपात्या लाटून घेते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. तर फटाफट चपात्या मी लाटून घेते. आता चपात्यांना पटापट लाटून घेते. मी अशा चांगल्या मोठ्या मोठ्या चपात्या लाटते, कारण की न रोज रोज चपात्या लाटाव्या लागतात, तर पातळ करावं लागतात. तर मग अशा मोठ्या मोठ्या मी चपात्या लाटते, जेणेकरून फटाफट चपात्या होतात. आणि चपात्या पटापट करते मी. तेल पण हातानेच लावते, चपाती पण हातानेच उलव उलटते. तर अशाच पद्धती अशा चपात्या कोण कोण करतं कमेंट करून नक्की सांगा, कारण की अशा चपात्या आवडतात मुलांना. तर इथं पाहता मी एक दोन वेळा झाकण अगोदर उघडून पाहते. पाहिलंच होतं पण परत पाहते एकदा. एकदा पाहिलं होतं, असं परतून घेते. एकदा परतून घेतलं आणि त्याच्यानंतर उलताना टाकून ठेवलं होतं मी. तर आता परत एकदा तुम्हाला दाखवते की भाजी कशी झाली. तर हे पहा, अशा पद्धतीने खूप छान अशी भाजी टेस्टी आपली झालेली आहे. अशी परतून पाहिली, एकदम मस्त अशी शिज शिजून पण झालेली आहे आपली फुलवर. तर बघा किती छान असा कलर आणि किती टेस्टी अशी दिसते. तर आता मी पाच मिनिट एक एक दोन मिनटं तसं झाकण उघडून ठेवून बघ ठेवते आणि गॅस वगैरे बंद करते. तर इथं बघा माझी गरम गरम चपाती झालेली आहे, गरम गरम भाजी झालेली आहे आणि मी आता सोनूला खायला देते आणि माझं सगळं आता कामावरून बाकीचं घेते. तर मंडळी, तर इथं पहा माझं सगळं काम वगैरे आवरून झालं, सगळं झालं आणि नंतर मी शिवायला बसले आणि त्याच्या दुपारच्या नंतर आहे ना पाच चार पाच वाजता मुलं आले होते. तर हे पहा आमच्या तिथं इथे दोन दोन तीन गल्लीतली मुलं पूर्ण जमा होऊन आलेली होती. बरेचसे मुलं होती, सात आठ दहा मुलं होते. तर हे सगळे मुलं आहेत ना वर्गणी मागण्यासाठी आलेली आहेत. आपली गणपतीची वर्गणी असते ना, आता गण लवकरच ग गणेश चतुर्थी येत आहे, म्हणजेच आपले गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे लवकरच. तर त्याच्यामुळं आपल्याला वर्गणी पण द्यावं लागते मंडळांना. तर इथं एक छोटंसं मुलांचं ना, छोट्या मुलांचं छोटं मंडळ आहे गणपतीचं, तर ते पण गणपती बसवतात. तर मोठ्या मंडळाचे पण माणसं येतात गणपती वर्गणी द्यायला, तिथं पण आम्ही देत असतो. आणि इथं हे मुलांना येतात, तर मग दरवर्षी त्यांना द्यावंच लागतं. तर इथं बघा एक माझ्या भावाचाच मुलगा आहे आणि बरेचसे अशी मुलं आहेत तिथं, आमचे जवळचेच आहेत सगळे. आणि ते वर्गणी मागतायत, तर ते म्हणतात लाईक शेअर सबस्क्राईब करा. मोठे मोठ्याने ओरडत होते म्हणून मी आवाज नाही ना हे केला, म्यूट केला होता. आणि ते म्हणूनच मग ते बोलत होते त्यांच्यासोबत. तरी तर पाहत मग ते ते मोठ्या मोठ्याने ओरडतात. तर आता आम्हाला वर्गणी द्या वर्गणी द्या म्हणून म्हणून ओरडतात, म्हणतात तुमच्या चॅनलला लाईक करू, शेअर करू, सबस्क्राईब करू आणि हाय हाय बाय बाय करत होते. तर मंडळी, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब.